नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे रवा गुळाच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथं 1.5 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता. अक्षय तृतीया जवळ आलेली आहे, त्यानिमित्तानं मी बनवणार आहे आज रवा गुळाच्या पुऱ्या. तर आता आपण 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला ही रवा भाजून घ्यायचा आहे. इथं मी एक जाड बुडाचा पॅन ठेवलेला आहे व त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आपल्याला जास्त पण तेल नाही घालायचं, मी छोट्या चमच्यानं 2च चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाच्या जागी तूपसुद्धा वापरू शकता. तर आता आपल्याला ही रवा या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे गोल्डन कलरचा होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिट लागतात आपल्याला मीडियम गॅसवर ही रवा भाजायला. आपल्याला रवा भाजायला जास्त घाई नाही करायची, व्यवस्थित रवा मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे गोल्डन कलर होईस्तोवर. 6 ते 7 मिनिटात आपला रवा व्यवस्थित भाजलेला आहे. कलरसुद्धा चेंज झालेला आहे याचा आणि सुगंधसुद्धा येत आहे. व्यवस्थित आपला रवा भाजलेला आहे. तर आता आपण काढून याला साईडला ठेवून देऊया. आता आपला रवा थंड होतोय तोपर्यंत आपण गुळाचं पाणी करून घेऊया. इथं मी 1.5 वाटी रवा घेतला होता, तर 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे मी, असा बारीक कापून घेतलेला आहे. जेवढा रवा तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. आणि त्यासाठी मी 0.75 वाटी पाणी घेतलेलं आहे. गुळाच्या अर्धच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, यामध्ये घालायचं आहे आपल्याला. यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आपल्याला पाक वगैरे याचा करायचा नाही आहे. तर आता आपल्याला गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच रव्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेऊया. आपण भाजून घेतलेला रवासुद्धा थंड झालेला आहे.
आणि गुळाचं पाणी केलेलं ते सुद्धा आपलं थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एक गाळणी घेऊन त्या गाळणीने गाळून यामध्ये थोडं थोडं करून हे पाणी घालायचं आहे. यामध्ये कचरा वगैरे असला तर या गाळणीमध्ये निघून जातो. थोडं घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. रवा गुळाची सांजोरी ही लग्न कार्यात सुद्धा केली जाते. लग्न कार्यामध्ये हिचा शिदोरी म्हणून सुद्धा वापर केला जातो ह्या सांजोरीचा. परत आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर परत आपण याला मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला हे बॅटर थोडंसं पातळ वाटतं, नंतर जसं जसं रवा फुगल तसं तसं हे बॅटर एकदम असं कोरडं होतं, असं ड्राय होतं. थोडंसं पातळ झालेलं आहे. तर आता आपल्याला हे 10 ते 12 घंटे आपल्याला हा रवा भिजत ठेवायचा आहे. एकदम असा ड्राय आणि कोरडा होतो रवा भिजल्यानंतर. राहिलेलं गुळाचं पाणी आपल्याला जास्त जर रवा आपला कोरडा झाला तर नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपल्याला हे झाकून 10 ते 12 घंटे असंच ठेवायचं आहे. रवा आपला व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर मी या वाटीनं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ आणि मी 2 चमचे छोट्या चमच्यानं तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे पिठाला लावून घ्यायचं आहे.
व्यवस्थित सगळ्या पिठाला तेल लावून घेतलेलं आहे, सगळं चोळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपात्याला पीठ मळतो दररोजच्या त्या प्रकारेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो त्या प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपला सांजोरासुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे, असं मोकळा झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला वेलची पूड. तुम्ही जायफळसुद्धा खिसून घालू शकता. तर वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत सांजोरेच्या. पीठ मी एकदम असं व्यवस्थित आणखीन मळून घेतलेलं आहे, एकदम असं मऊ पीठ केलेलं आहे मी. तर आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या आहेत. अशा प्रकारे आता याला हातानं गोल करून घ्यायचं आहे. मी याच्या गोल असे पेढे बनवून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला थोडंसं कोरड्या पिठात घालून याची अशी पारी करून घ्यायची आहे. अशी पातळ पारी करायची आपल्याला. तुम्ही लाटूनसुद्धा यामध्ये सारण भरू शकता. अशा प्रकारे दोन्ही अंगठ्यानं अशी पारी बनवायची अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला हे सारण बनवून घेतलेलं सांजोरा यामध्ये घालायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याची असा उंडा बनवून घ्यायचा आहे.
पूर्णपणे याचं तोंड दाबून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तळताना हे फुटणार नाही आहे. अशा प्रकारे मी उंडा बनवून घेतलेला आहे. आता मी कोरड्या पिठात हे उंडा बुडवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही लाटायची आपल्याला, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पुरी एवढीच लाटायची आहे, जास्त मोठी नाही लाटायची. तर अशा प्रकारेच मी बाकीसुद्धा लाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व सांजुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. तर अशा प्रकारे मी सर्व सांजुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी छोटासा गोळा पिठाचा टाकून पाहिलेला आहे. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. जास्त पण तेल आपल्याला गरम नाही करायचं, मीडियम हीटवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर आता आपल्याला एक एक सांजुरी यामध्ये तळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे सांजुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित हे गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशी टम्म फुगलेली आहे आपली सांजुरी. गोल्डन कलर झालेला आहे. आमच्याकडल्या भागाला याला शिदोरीसुद्धा असं म्हणलं जातं. तुमच्याकडल्या भागाला काय म्हणतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तेलची किंवा शिदोरीसुद्धा म्हणतात याला. तर व्यवस्थित असा गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. लग्न कार्यामध्ये याला मानाचं स्थान आहे. तर आपण व्यवस्थित आता तळलेले आहे, तर काढून घेऊया. अशा प्रकारे आपली सांजुरी झालेली आहे. तेलकट अजिबात नाही आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली रवा गुळाची सांजुरी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि तुम्ही हे थंड करून 7 ते 8 दिवस स्टोअर करू शकता.
तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.